खरं तर या देशातला अत्यंत प्राचीन वंश म्हणून भोई समाजाचा उल्लेख करावा लागेल. रामायण महाभारता कालापासूनच या देशासाठी योगदान देणारा हा समाज आहे. जल, जंगल आणि जमीन याच्याशी नाळ जोडलेला हा समाज शेती, मासेमारी अशा परंपरागत व्यवसायामध्ये अग्रेसर आहे. पण आता खऱ्या अर्थानं या पारंपरिक व्यवसायाला थोडं बाजूला करून नव्या युगामध्ये प्रवेश करण्यासाठी नव्या पिढीला आवश्यक ते संपूर्ण ज्ञान देऊन आता नवी पिढी उत्तम पद्धतीनं घडवण्याकडे या समाजाचा कल वाढतो आहे. मला आज निश्चितपणे आनंद झाला की अत्यंत गुणवंत असे विद्यार्थी या समाजातनं पुढे येत आहेत. ते उद्याच्या काळामध्ये डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होतील, शास्त्रज्ञ होतील आणि निश्चितच या देशाच्या विकासाला, प्रगतीला हातभार लावतील. आजचा हा सोहळा दिमागदार सोहळा होता. खरं तर गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. त्यामुळं ना भोई समाज महासंघाचं मी मनपूर्वक कौतुक करतो.
भोईराज, मी भोई समाज महासंघ जिल्हा नांदेडच्या जिल्हाध्यक्ष राजूअण्णा मामुलवार. आज नांदेड जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातील तळागाळातल्या ग्रामीण भागातून सगळे विद्यार्थी व संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित झाले. या कार्यक्रमाला मुलांना योग्य मार्गदर्शन आणि विशेष शिक्षणाचं महत्त्व कळावं, त्याला योग्य मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजन केला. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आपले अजी डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आणि आमचे आमदार, लाडके आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. आणि तसेच या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून असं महाराष्ट्रामध्ये नाव ख्यातीत असलेले असे नितीनजी बानगुडे पाटील आणि तसेच या कार्यक्रमासाठी गुट्टे मॅडम, जे की कोचिंग क्लासेस चालवतात, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. समाजातल्या अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत आणि विद्यार्थ्यांना विशेष असं मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना एक शिक्षणाचा नवं चैतन्य निर्माण झाला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक शिक्षणाचं वातावरण झालं. समाजाला दारिद्र्यातून आणि व्यसनातून आणि एका वेगळ्या एका विशेष मार्गदर्शन या कार्यक्रमामुळे लाभ झाला त्यांचा. अशा या कार्यक्रमासाठी स तमाम भोई समाज बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून या कार्याला यशस्वी करण्यासाठी अनेक पदाधिकारी या ठिकाणी कार्य केलेत. या कार्यासाठी सगळ्यांचा योगदान लाभला आणि या कार्यक्रमामध्ये सगळे मान्यवर उपस्थित झाले, त्याबद्दल मी भोई समाज महासंघाच्या वतीने सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित झाले सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराज, जय भोईराज.